नमस्कार. जानकीने ऐश्वर्या आणि सारंगचा खरा चेहरा सर्वांसमोर आणलेला असतो. त्यामुळे ऐश्वर्या आणि सारंग चांगलेच घाबरलेले असतात. प्रॉपर्टी हडपण्याचा त्यांचा प्लॅन असतो. हा सुमित्राच्या ऑलरेडी लक्षात आलेला असतो. पण त्यापेक्षाही सुमित्रा हुशार निघालेली असते. तिने लताशी हातमिळवणी करून लताने सुमित्राला सर्व काही सांगून त्या दोघींनी मिळून ऐश्वर्या आणि सारंगला चांगलंच गोचीत सापडवलेलं असतं. त्याच वेळेला लगेच ऐश्वर्या लतावरती धावत जाताच सुमित्रा ऐश्वर्याचं सणसणीत थोबाड फोडते. सुमित्रा ऐश्वर्याला बोलते, लाज नाही वाटत? मुळात मी तुझ्याकडून कसली अपेक्षा करणार? येऊन जाऊन तू परकीच. हे ऐकून मात्र ऐश्वर्या बोलते, आई तुम्ही असं बोलताय? आई तुम्ही असा विचार कसा काय करू शकता? तेव्हा सुमित्रा बोलते, ऐश्वर्या खरं सांगायचं तर सुनांना मुलगी मानायची रीत आहे आमची, पण तू मात्र जरा वेगळीच निघालीस. कितीही तुझ्यावरती प्रेम केलं तरीसुद्धा तू नीट वागतच नाहीस. ऐश्वर्या तुला असं वागून काय मिळतंय देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव ऐश्वर्या, कितीही काही झालं तरीसुद्धा तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलेस आणि तुला या गोष्टीमध्ये साथ देणारा हा सारंग एक नंबरचा खोटारडा आहे, खोटारडा. खरं तर मलाच आश्चर्य वाटतं की या मुलाला मी जन्म दिला, माझे संस्कार असलेला हा मुलगा असा कसा काय निघाला. तेव्हा मात्र सारंग बोलतो, आई प्लीज एवढं दुखवू नकोस मला, आई प्लीज जरा तरी माझा विचार कर ना. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, पुरे झालं, अजिबात मला विचार करायचा नाही आणि कसलाच विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मिळून मला फसवलं आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. एक नंबरचे खोटारडे निघालात, खोटारडे तुम्ही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, हो केलं आम्ही हे सर्व, कारण या घरात नुसतं जानकी ऋषिकेश, जानकी ऋषिकेश, प्रॉपर्टीसुद्धा त्या दोघांच्या नावावरती, या घरात मानसुद्धा त्या दोघांना. जर का घरात कोणती गोष्ट करायची असली तरीसुद्धा त्या दोघांना पहिल्यांदा विचारलं जाणार, आणि आम्ही काय, आम्हाला या घरात मानच नाही का? तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, काय चाललंय मला तर कळतच नाही आहे तुमचं वागणं कसं आहे ते. आई खरं सांगायचं तर मी हे सर्व मुद्दामून केलं, मला सुद्धा तुम्हाला त्रासच द्यायचा होता. तेव्हा सारंग बोलतो, ऐश्वर्या अहो काय बोलताय तुम्ही, आईला त्रास देणं आपल्या ह्याच्यात ठरलं नव्हतं. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्ही गप्प बसा, काही काही गोष्टी तुम्हाला माहिती नाहीत म्हणून तुम्ही असं बोलताय. सारंग ऐश्वर्या काय काय करू शकते अजून तुम्हाला माहिती नाही, विचारा ना तुमच्या आईला, तुमच्या आईने मला फसवलं की नाही.
तुमच्या आईने जर का मला फसवलं नसतं तर कदाचित मी त्यांच्या बाबतीत हा निर्णय घेतलाच नसता, पण जानकीशी हात मिळवणी करून त्यांनी मला या घरात आणलं आणि प्लॅन रचले. तुमच्या मनातून उतरवण्यासाठी त्यांनी डाव रचत गेले. तेव्हा सारंग बोलतो, आई हे सर्व खरं आहे? त्यावेळेला लगेच मोठ्याने सुमित्रा बोलते, हो, कारण सारंग तू फक्त आणि फक्त बायकोचा बैल झालायस, तुला बाकी काहीच दिसत नाही. आज या लताबाईंना तुम्ही या घरात घेऊन आलात का तर जानकी आणि ऋषिकेशला घराबाहेर काढण्यासाठी, पण तुम्ही मात्र जानकी आणि ऋषिकेशचा सुद्धा विचार केला नाहीत. असं का वागलात तुम्ही? बोला ना, तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र सारंग बोलतो, पुरे झालं, मला काहीच ऐकायचं नाही, आता मला कोणाचं काहीच ऐकण्यात इंटरेस्टच नाही. खरं सांगायचं तर मला लवकरात लवकर एकच गोष्ट सहन करायची आहे, ती म्हणजे तुम्ही आमच्याशी खोटं बोललात. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, बघितलं ताई, तुम्ही माझ्याशी वाद घालत होतात, पण ऐश्वर्या कशी आहे तुम्हाला कळून चुकलं, आता बघितलं ना. त्यावेळेला लगेच लताबाई बोलतात, जानकी अगं तू त्यांना काय बोलतेस आणि त्यांना कशाला बोलतेस, त्यांना काही बोलू नकोस जानकी. खरं सांगायचं तर जानकी एक गोष्ट लक्षात ठेवायची, उलट तुझ्या सासूनेच ठरवलेलं की हा प्लॅन आपण रचायचा, पण जानकीला सुद्धा याची भनक लागू द्यायची नाही. तेव्हा मात्र जानकी सुमित्राकडे बघतच बसते. सुमित्रा जानकीला बोलते, जानकी अगं तुला मुलगी मानलंय मी, तुझ्यावरती अविश्वास कसा बरा दाखवेन? मान्य आहे याआधी मी तुझ्यावरती अविश्वास दाखवलाय, पण त्याची शिक्षा मला देवाने दिली आहे. जानकी, त्या त्या वेळेला तू मला स्वतः संकटातून येऊन वाचवलंयस आणि मी तुझ्यावरती विश्वास नाही ठेवणार. ही ऐश्वर्या घराचे चार तुकडे करायला निघाली, पण हिला माहिती नाही सुमित्रा तिच्या घरासाठी आणि तिच्या घरातल्या माणसासाठी ढाल बनून राहू शकते. तिला माहिती नाही काय काय करू शकते ते. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, ऐश्वर्या एक नंबरची खोटारडी आहेस तू. अगं एवढं सगळं सासर तुला चांगलं मिळालंय, चांगली जाव मिळाले, तिच्याशी जर का पटवून घेतलंस तर कदाचित तुझ्या आयुष्याचं सोनं होईल, पण नाही, तुला मात्र प्रॉपर्टी, पैसा एवढंच पाहिजे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, तुला कोण सांगतंय मधी बोलायला? हा आमचा घरातला मॅटर आहे, आम्ही बघू, तुला मध्ये मध्ये बोलायची गरज नाही. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग आलेला असतो. सुमित्रा मोठ्याने बोलते, ऐश्वर्या गप्प बस, मला तुझ्याशी काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला चीड आलेली असते. ऐश्वर्या बोलते, आई पुरे, मला तुमच्याशी नाही बोलायचं, तुम्ही खोटारडे आहात हे तर मला कळून चुकलंय, पण आई एक गोष्ट मात्र मला कळाले, ती म्हणजे तुम्ही कधीच कोणाच्याही होऊ शकत नाही. त्यावेळेला जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या, आईंनी तुझी साथ दिली नाही म्हणून असं बोलतीयस ना? पण ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेव, आई जे काही करतात ते योग्यच करतात, उलट तुझं चुकलंय. ऐश्वर्या, मी तुला कधीच माफ करणार नाही. तेवढ्यात मात्र सुमित्राने ऐश्वर्याच्या तोंडावरती प्रॉपर्टीचे पेपर फाडून टाकलेले असतात आणि तिला बोलतात, तुला एक फुटकी कवडीसुद्धा मिळणार नाही, आत्ताच्या आता तुम्ही दोघांनी माझ्या घरातून चालतं पडायचं. तेव्हा सारंग बोलतो, आई काय बोलतीयस तू? आई जरा तरी विचार कर ना, काही झालं तरीसुद्धा मी तुझा मुलगा आहे. त्यावेळेला सुमित्रा बोलते, बोलू नकोस तू माझा मुलगा आहेस म्हणून, मला तुझी लाज वाटते सारंग. आज तू तुझ्या आईचा सुद्धा विचार केला नाहीस. अरे एवढी कटकारस्थानं कसली करतोस तू सारंग? नको करूस एवढ्या कटकारस्थानं, खरंच तुझ्या या कटकारस्थानांचा कंटाळा येतोय. तेव्हा सारंग बोलतो, प्लीज प्लीज एक शेवटची संधी द्या मला. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, अजिबात नाही, मला कसलीच संधी नको आहे. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही कधीच सुधारणार नाही. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग आलेला असतो. सुमित्रा ऐश्वर्या आणि सारंगचा हात धरते आणि त्यांना धक्के मारत घराबाहेर हकलते. सुमित्रा ऐश्वर्या आणि सारंगला बोलते, यापुढे या घराकडे फिरकायचं सुद्धा नाही आणि जर का फिरकलात तर मात्र तुमची काय अवस्था करेन ती तुम्हालाच कळणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सहजासहजी ऐश्वर्या आणि सारंग रणदिव्यांचं घर सोडून जातील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.